पिहू काय करते गावात? किड झाल्यात त्याच्यात, किड अंगात शिरत्यात. अयो आत्या पिहू बघा काय करते ते बघा. गव्हात लय किड झालेत म्हणून वाळायला टाकले तिथं उन्हात दारा पडल्या पटांगणात. तर पिहू इसकटायला लागली गहू, आत्यांनी बघितलंच नाही. आता इकडं गहू पसरवतात. पिहू आता ही गहू बघा उन्हात चांगलं वाळवायच्यात, वाळल्यानंतर चाळायच्यात, मग ठेक्यात भरायच्यात. आता इकडं पसरवतात. तर बघा 12 वाजल्यात आणि उन्हाला गहू टाकल्यात इकडं पटांगणाला. का तर ऊन आता चांगलं चपकले बघा. आणि मी चालले घरी, का तर मी चप्पल पण घातली ना पायात, तशी चालले. तर आता ती 3-4 वाजता चाळायचं, ठेक्यात भरायचं आणि आणायचं घरात. तोपर्यंत किड जाते निघून, नाही तर मरून जाते. मी आले घरी पिहूकड. आता करायचं जेवण, भूक लागली. आणि कृष्ण पण येईन शाळेत ना आताच. हे नाही कृष्ण कुठे आहे? पिवड्या पिहू पिवड्या
कुठे?
पिवड्याकडे आली. कशी बघते काय करतात पप्पा? गाडी धुतात. लय किड झाल्यात गाडीत सगळ्या, लय सगळ्या गाडीत अख्खी किडच किड झाले. ताईंकडनं ठीक आणलेलं गव्हाचं. तर आता बघा 5 वाजून गेल्यात आणि सगळा दिवस पण खाली खाली चाललाय आता बघा. आणि उन्हाने गहू पण तापल्यात, पण गव्हातलं काही किडा आणखी निघाल नाही. त्याच्यामुळे आता चाळून घेऊन आले. गहू चाळायच्यात एक ठेकं म्हणून. आता बसतं इथं चाळायला, आता मी पण बसते इथं. बघा सगळं गहू झालं चाळून, टपाने नेऊन ठेवलं तिकडं पायरीपाशी ठिकं ठेवलंय बघा. तिथं पायरीपाशी दारापाशी नेऊन ठेवलंय ठिकं. आता आतमध्ये न्यायचंय. तर एवढं पीठ निघालंय त्याच्यात आणि किड किड लय झाल्यात गव्हात. तर चला आता झालंय चाळून हे. आता तोंडात पाय धुवायचे, एकदम पांढरा शिपट झाले. पिहूच्या बड्डेचा बूट घातलाय बघा तिच्या पायात आणि पिहू लगेच बूट काढून टाकून देते खाली. हा कशी चालते आज्यात आज्यात. चप्पल घातले की पिहूला चालायची सवयच नाही. चल चल, येते का येते का?
कुठं जायचं कुठं? अयो पडली. बुटच काढून टाकून दिला. बूट घातल्या पिहूला चालायलाच येत नाही. निघतंय तुझ्या पायात ना लगेच बूट. चल लवकर, गाड्या येतात. रस्त्यालाच बसली. उठली उठली उठली, गाडी आली. Sir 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 sir. थांब, आपण बूट घालू या. बूट घालू. कशी मज्जा आली. इथं बघा, पिहूचा बूट मी काढूनच ठेवला होता. आपा गेले ते आपण ताटा कर. पा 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 पा. येतंय का चाला? येतंय का? येतंय का पिढ्या? कसं हाताला धरले माझ्या आणि चालते पिढ्या. हा, गेलं गेलं आपा गेलं की. चल चल घे. हा चला. दा दा म्हण म्हण दाखव बरं. तुला येतं ना? काय होतंय? वाकडा पाय टाकते, बुट काढते कशा. पा पा हो गो.